कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते कापोली येथे रस्त्याचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा. कापोली येथील गणेश विसर्जन मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्याचे आणि स्मशानभूमी सुशोभीकरण याचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन व रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले. लोकार्पण सोहळ्याच्या वेळी तटकरे म्हणाले, स्मशानभूमीकडे जाण्याची वेळ वर्षानुवर्षे कोणावरही येऊ नये ही प्रार्थना. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे असे समजून ठेकेदाराने रस्त्याचे काम करावे. त्या रस्त्यासाठी सध्या जरी आज 5 लाख रुपये मंजूर झाले असले तरी आणखी 5 लाख रुपयांची तरतूद मी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी करणार असल्याचे खासदार तटकरे यांनी यावेळी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष मोहम्मदभाई मेमन, दिवेआगर माजी सरपंच उदय बापट, नंदुशेठ पाटील, ज्योत्स्ना हुतेकर, ग्रामस्थ, महिला भगिनी मंडळ आणि गावातील सर्व मंडळी आवर्जून उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्याच्या वेळी खासदार सुनील तटकरे काय म्हणाले पाहूया.
नवीन नवीन मागणी ही होतच असते आणि शेवटी मागितलं जातं कोणाकडे तर जो देऊ शकेल याची खात्री असते त्याच्याकडेच मागितलं. आणि मला हे समाधान आहे की जनतेचा उत्साह, आपल्या गावामध्ये विकासाची कामं व्हावी त्याच्याबद्दलची सतर्कता, नव्या पिढीच्या मनामध्ये, महिला भगिनीच्या मनामध्ये सुद्धा गावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये निर्माण झालेली आसक्ती ही समाज जीवनाचं एक उत्तम उदाहरण आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता मानत आला. या बोर्लीच्या पंचक्रोशीमध्ये असेल, श्रीवर्धन तालुक्यामध्ये असेल, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपले लेक असलेली अदिती आज महिला बाल कल्याण खात्याचे मंत्री आहे. एका बाजूला मोहम्मदभाई भौतिक सुविधा होत राहतील, त्या कधी संपणार नाही, त्या आयुष्यभर ते चक्र सुरू राहील. म्हणजे तो रस्ता झाला तर पुन्हा याला खड्डे पडतील, पुन्हा हा झाला तर त्याला पडतील, ते चालत राहणार आहे. ते रथचक्र काय कधी नंदुशेठ बंद पडणार नाही. माझं त्या कामाच्या बद्दल आक्षेपही नाही, मी ते करत राहील. पण त्याचबरोबर की माझ्या स्वतःची जी काही स्वच्छपणाची माझी त्याची बाईची भूमिका आहे की आपल्या संबंध कोकणाला लागलेला शाप तो आजचा नाही, तो गेल्या 4-5 पिढ्याचा आहे. आपण मुंबईच्या जवळ राहिलो याचा आपल्याला शाप आहे की वरदान आहे याचा विचार करण्यामध्ये पायाभूत सुविधा होत्या. आपल्या सगळ्या परिसरामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येकाचा हक्क शाबूत राहत त्याला त्या निमित्ताने काम करण्याची संधी मिळते. आणि म्हणून आपल्या स्वतःच्या मालकीचं घर असावं अशा कल्पना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये. जसे आपले मन आहे की लग्न बघावं करून आणि घर बांधावं बांधून असं काहीतरी म्हटलं जातं. पण तरी सुद्धा प्रखर इच्छाशक्तीच्या बळावरती प्रत्येक माणूस आपापलं घर आपापल्या पद्धतीने बांधण्याचा प्रयत्न करतो. आणि माझ्या कोकणातल्या गृहिणी, माझ्या कोकणातल्या माता भगिनी आपलं घर, घरातला परसाव असेल, घरातलं अंगण असेल, इतकं स्वच्छ ठेवतात. त्यामुळे गावामध्ये सुद्धा एक तऱ्हेची स्वच्छता असलेली आपल्याला त्या निमित्ताने पाहायला मिळते. अशा वेळेला ग्रामदैवत, ग्रामदेवतेचे उत्सव, इतरही अनेक बाबी या टप्प्याटप्प्याने करण्याच्या दृष्टिकोनातून आपण गेल्या 10-12 वर्षामध्ये पावलं उचलली. त्याच्यामुळे साहजिकच मधल्या कालावधीमध्ये मी मला असं वाटतं वडवलीला कार्यक्रमाला आलो, त्यावेळेला नेमकी ताई पण त्या ठिकाणी पोचली होती आणि 5 लाखाच्या निधीच्या बाबतीमध्ये आपला आग्रह होता की 10ची व्हावी. मी आज 100% सांगतो की 10ची तरतूद झाली. त्यामुळे जे कोण काम करणार असेल त्यांनी 10 लाख आहेत असं समजून ते काम पूर्ण करावं, असं पुन्हा एकदा स्पष्टपणाचं अधिवेशन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.